नमस्कार सखींनो, एक आपुलकीचं ठिकाण सोन स्वरूप. आतापर्यंत तुम्ही 3 मॅटचे कॉम्बो सेट बघितले. आता मी तुम्हाला चौथा मॅटचा कॉम्बो सेट दाखवते. बघा सखींनो, आता आपण जो चौथा कॉम्बो सेट बघणार आहे तो स्पेशली ब्रायडल साठी आहे. कॉम्बो सेटचे डिझाईन बघून घ्या. हे आहे माथापट्टी, हे त्याच्यावरती नेकलेस, हा लॉंग सेट आणि हे लॉंग गंठन प्लस मध्ये त्यावर इयरिंग्स. याच्यात पण डिझाईन छान आहे, फ्लावर पॅटर्न मध्ये, मल्टी स्टोन मध्ये. हे पण स्क्वेअर पॅटर्न मध्ये आहे. कॉम्बो सेटच्या डिझाईन तर तुम्ही बघितल्याच आहे, मी स्वतः पण वेअर केलेला आहे, सुंदर दिसतोय, बघून घ्या. ब्रायडल सेट तर तुम्ही बघितलाच आहे, आणखीन खूप साऱ्या डिझाईन आहे. शोरूम मध्ये या, तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन बघायला भेटतील. हा ब्रायडल कॉम्बो सेट तुम्हाला मिळणार आहे 2501 रुपयामध्ये, फक्त आणि फक्त 2501 रुपयामध्ये. ब्रायडल सेटचे संपूर्ण दागिने लाईफ टाईम 50% एक्सचेंज होतील. हा ब्रायडल सेट आहे, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. मग कधी येत आहे खरेदीला? आजच शोरूमला भेट द्या. लक्षात ठेवा, विसरू नका, सोन स्वरूप.